नमस्कार लातूरकर, लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये आम्ही एक तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आले आहोत. अगदी कव्हा रोडपासून अगदी जवळ असलेला हा 6 रूमचे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत मित्रांनो, अगदी सुंदर अशा लोकेशनमधील. चला तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतात. पाहू शकता. चला तर मित्रांनो, अगदी कव्हा रोडपासून जवळ असलेला हा 6 रूमचा घर आहे. चला आपण आता आतमध्ये जात आहोत. आतमध्ये पूर्ण तुम्ही पाहू शकता, ओनरने पाहू शकता हा 6 रूमचे लोड बेरिंगचे घर आहे मित्रांनो. जागा 1500 स्क्वेअर फीट आहे. हा पूर्ण ओपन स्पेस पाहू शकता.
नाही, सगळं तुमच्या ओळखीचे येतात ना लोक.
हा पूर्ण सुंदर व घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, 1500 स्क्वेअर फूटमध्ये असलेला हा घर आहे मित्रांनो. अगदी टोटल 6-7 रूमचे घर आहे. अगदी कव्हा रोडपासून अगदी जवळ व गुळ मार्केटपासून अगदी जवळ आहे. हा समोरील किराणा दुकान आहे. असे खाली 4 बेडरूम, किचन आणि वरील 2 बेडरूम आहेत.
कसं आहे, तुमचा चेहरा दिसला का तर समोरच्याला विषय संपला मग तुमचा.
ह्याची साईज पूर्ण 1500 स्क्वेअर फीटमध्ये आहे. 7 पाणी NA आहे. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. अगदी आजूबाजूला किचन रूम तुम्ही पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. हा लोड बेरिंगचं घर आहे. अगदी 1500 स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा घर आहे व ओनरने 6500 रुपये स्क्वेअर फीट रेट सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले मित्रांनो.